तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या जीवनाकडे, त्यांच्या आयुष्यामध्ये आलेल्या वेगवेगळ्या टप्प्याकडे आणि त्यांनी त्या त्या ठिकाणी व्यक्त केलेले काही मतं जी मी रात्री बघितली त्याच्याकडे बघितल्यानंतर मला आपल्या समाजव्यवस्थेमध्ये असलेली तीन कांड दिसतात, धर्मकांड, कर्मकांड आणि ज्ञानकांड. त्याच्यामध्ये धर्माचं शिक्षण घेण्यासाठी म्हणून ते पुढं आले. त्यांना धर्माचं शिक्षण घ्यायचं होतं. घरामध्ये ज्योतिषशास्त्राचा एक पाया होता. तो ज्योतिषशास्त्राचा पाया असताना वडिलांनी त्यांना सांगितलं की तुला शास्त्रीजी व्हायचंय, शास्त्री व्हायचंय, त्यासाठी तू वेदाभ्यास कर, बाकी सगळं शिक. तो अभ्यास करत असताना त्यांनी त्याच्यामध्ये जे काही केलं त्याच्यातून हे व्यक्तिमत्व फुलत गेलं. मी अनेकदा एक विचार व्यक्त करत असतो की वाचन हे एक असं साधन आहे, संसाधन आहे. आपल्याकडे वाचाल तर वाचाल हे सगळेच सांगतात, पण वाचनातून व्यक्तिमत्व विकासाकडे कसं जाता येतं हे जर समजून घ्यायचं असेल खऱ्या अर्थानं तर ते लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या आयुष्याकडे बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं. धर्मशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी म्हणून आलेलं हे व्यक्तिमत्व धर्मशास्त्र अभ्यासत असताना त्यातलं नेमकं वेचत जातो, ते आजच्या कर्मकांडाशी जोडतो, त्याच्यामध्ये जे चुकीचं आहे त्याच्यावरती आघात करत राहतो. आघात करूनही काही फरक पडत नाही म्हटल्यानंतर या ज्ञाननिर्मितीच्या क्षेत्रामध्ये उतरतो आणि ज्ञानकांडाला सुरुवात करतो. हे सगळं करत असताना मला मराठी भाषेतले दोन शब्द इंग्रजी भाषेतल्या एका शब्दासाठी येतात, त्याची फार गंमत वाटत असते नेहमीच. सायन्स ज्याला आपण म्हणतो त्याला मराठीमध्ये दोन शब्द आहेत आणि अतिशय चपकल शब्द आहेत. त्या सायन्स या एका इंग्रजी शब्दासाठी शास्त्र आणि विज्ञान असे आपल्याकडे दोन शब्द आहेत आणि सर्वसाधारण सामान्यतः आपण ते एकाच अर्थाने घेतो. मात्र या दोन शब्दांच्या मध्ये मला भेद दिसतो. तो भेद असा आहे की शास्त्र म्हणजे एखाद्या विषयाची केलेली नियमावर आधारित मांडणी, त्याला शास्त्र म्हटलं जातं. हे शास्त्रातले नियम जे असतात ते व्यक्ती, काल, स्थळ सापेक्ष असतात, ते बदलत असतात. हिंदू धर्मातले असलेले नियम धर्मशास्त्र म्हणून ठीक आहे, मुस्लिम धर्मामध्ये ते वेगळ्या पद्धतीने मांडले जाऊ शकतात, धर्मसापेक्ष आहे. व्यक्ती सापेक्ष, आपल्याकडे किती वाजता उठायचं ते जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा इथं चालू शकत नाही, स्थळ सापेक्ष. असे वेगवेगळे बदल असतात आणि त्याच्या आधारे केलेली मांडणी जी असते ती शास्त्रामध्ये प्रामुख्याने येते. मात्र विज्ञानात विज्ञान हे शास्त्र असतं, पण शास्त्र हे विज्ञान असेलच असं नाही. विज्ञान कशाला म्हणायचं तर अशा नियमावर आधारित केलेली मांडणी की जे नियम स्थळ, काल, व्यक्ती सापेक्ष नाहीत.
आणि तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या आयुष्यामध्ये जे विचार प्रवाह बदलत गेलेले आहेत किंवा त्यांची मतं बदलत गेलेली आहेत, गांधीजींच्या बद्दल जी तीन मतं सांगितलेली आहेत, त्यांनी केलेला अभ्यास, त्यांनी केलेली वैचारिक मांडणी, त्यांनी केलेलं लेखन, त्यांनी केलेलं आचरण, हे सगळं बघितल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं किंवा माझ्यासारख्याला असं वाटायला लागतं की त्यांनी शास्त्राला सुद्धा विज्ञानापर्यंत न्यायचा प्रयत्न केला. म्हणून अस्पृश्यता निर्मूलनाचं कार्य करत असताना ते म्हणतात की धर्मामध्ये तरतूद आहे, काय तर तुम्ही त्याचं प्रायश्चित्त घ्या आणि परत या. मात्र हे प्रायश्चित्त जे दिलेलं आहे ते दीर्घकालिक आहे, तसं असता कामा नये. हा आघात करण्याचं धाडस अशीच व्यक्ती करू शकते जी व्यक्ती वाचन करून स्वतःचं चिंतन करते आणि स्वतःचे विचार बदलत जाते. आणि हे विचार बदलत असताना ते आणखी एवढी ओपननेस ठेवतात की शेवटचा विचार आहे तो माझा प्रमाण मान, इथपर्यंत ते राहत नाही, तर त्याच्या पुढे जाऊन राहत जाऊन बोलतात की नवं जे काही असेल ते जर आलं आणि ते जर आपल्या विचाराशी विचारापेक्षा वेगळं असेल आणि ते जर सत्य वाटत असेल तर ते ते स्वीकारायला कधीही मागे पुढे पाहत नाहीत. आणि हे खऱ्या अर्थानं वैज्ञानिकांचं काम आहे. हे वैज्ञानिकाचं कामच तर्कतीर्थांनी या त्यांच्या जीवनभरच्या वाटचालीमध्ये जो काही ज्ञानयज्ञ आरंभलेला होता त्याच्यामध्ये केलेलं दिसतं. आणि हे इतकं वेगळ्या पद्धतीचं आहे, वेगवेगळ्या विषयावरती त्यांनी केलेलं आहे. त्यांनी सोळा खंडांचं, विश्वकोशाच्या सोळा खंडांचं संपादन केलं, त्याच्यामध्ये एकशे एकोणसाठ नोंदी आहेत. ह्या एकशे एकोणसाठ नोंदीमध्ये वेगवेगळ्या विषयावरच्या नोंदी आहेत आणि एकूणच त्यांचं कार्य जे आहे ते कार्य कुठल्या विषयाला त्यांनी असं बाजूला ठेवलेलं नाही आहे. जे काही मिळेल ते वाचलेलं आहे, वाचलेलं आहे, त्याच्यातलं चांगलं घेतलेलं आहे, त्याच्यावरती त्यांनी चिंतन केलेलं आहे आणि त्या विषयावरती त्यांनी मतं व्यक्त केलेली आहेत. आत्ता विश्वास पाटील सरांनी आणखी एक वाक्य सांगितलं, ते म्हणजे सत्य बोलणाऱ्यांना वाद ओढावून त्यांनी वाद ओढावून घेतले. त्यांनी वाद ओढावून घेतले असं म्हणायचं काहीच कारण नाही, कारण मला त्यांच्यामध्ये गॅलिलिओच्या पेक्षा एक वेगळं रूप, गॅलिलिओचं एक प्रगत रूप दिसतं. गॅलिलिओनं सुद्धा ज्यावेळेस सत्य सांगायचा प्रयत्न केला त्यावेळेस त्याला फाशीची शिक्षा झाली. फाशीची शिक्षा झाल्यानंतर त्यांनी माफी मागितली आणि आपलं अज्ञातवासात कोंडून घेतलं आणि तिथे ते ज्ञाननिर्मिती करत राहिले. स्वतःचा ग्रंथ जो आहे तो लपवून स्वतःच्या शिष्याबरोबर इटलीच्या बाहेर पाठवला आणि छापून घेतला. तर्कतीर्थांनी याच्यापेक्षा वेगळा मार्ग स्वीकारला. ज्या ज्या वेळेस त्यांच्या लक्षात आलं की आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय त्याची पूर्तता झालेली आहे किंवा याच्यातून फार मोठा बदल होणार नाही, विशेषतः धर्मसुधारणांच्या बद्दल त्यांनी जी व्यक्त केलेली मतं आहेत त्याच्यातून काही साध्य होत नाही असं लक्षात आलं, त्यावेळेस त्यांनी इथल्या मराठी भाषेत इतकं उच्च प्रतीचं साहित्य निर्माण करून ठेवलेलं आहे. त्यांच्या जवळ जो जायचा प्रयत्न करेल, ते साहित्य वाचायचा प्रयत्न करेल, त्याला त्या त्या गोष्टीचं ज्ञान तिथं आणि अतिशय नेमकं ज्ञान मिळेल अशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्या आयुष्यभर कार्य केलं आणि महाराष्ट्राला खूप मोठा एक सांस्कृतिक वारसा, आध्यात्मिक वारसा आणि ज्ञानाचा वारसा खऱ्या अर्थानं दिलेला आहे असं मला वाटतं.
त्यांच्या वेगवेगळ्या मतप्रवाहाबद्दल शिरसाट सरांनी खूप विस्ताराने सांगितलेलं आहे. मात्र आज या समोर बसलेले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना मी प्रकर्षानं सांगू इच्छितो की या चर्चासत्रामध्ये तुम्ही सहभागी झाल्यानंतर इथले विचार किती समजतात हा भाग थोडा बाजूला ठेवा, मात्र निदान जे ऑनलाईन सुद्धा उपलब्ध आहे ते तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांचं लिहिलेलं जे चरित्र आहे ते चरित्र तुम्ही जरूर वाचा. त्यातले काही प्रसंग इतके तुम्हाला सांगण्यासारखे आहेत. मला एक त्याच्यातला प्रसंग सांगावासा वाटतो, त्याच्यातला नाही आहे तो, दुसरीकडचा प्रसंग आहे. हा माणूस ज्ञानाच्या किती मागे लागलेला होता, एखाद्या ध्येयामध्ये झपाटलेली माणसं काय करू शकतात याचं एक उत्तम उदाहरण म्हणून मी ही एक छोटासा प्रसंग सांगतोय त्यांच्या जीवनातला, आणि त्यानंतर मी आपली रजा घेईन. विशेषतः तरुण मुलांच्यासाठी हा प्रसंग सांगतोय. त्यांच्या कन्येचं लग्न होतं. लग्न म्हणल्यानंतर वरबाप किती सजतात, कसे सजतात तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं असेल. लग्न झालं, कन्यादान झालं आणि कन्यादान झाल्यानंतर वरबाप कुठे मंडपामध्ये दिसेना. त्यांचे सेक्रेटरी जे आहेत ते त्यांना शोधत गेले, शोधत गेले तर लक्ष्मणशास्त्री जोशी आतमध्ये वाचत बसलेले होते. आता सेक्रेटरी म्हणजे सचिव, असिस्टंट आणि साहेब यांच्या जरा बोलण्यात मोकळेपणा असतो, त्याप्रमाणे सचिव म्हणले, अहो बाहेर पंक्ती सुरू आहेत आणि तुम्ही आतमध्ये काय करत बसलाय? ते म्हणले, बाहेर पंक्ती सुरू आहेत, वाढायला माणसं आहेत, मी माझी इथं पंगत सुरू केलेली आहे. तर वाचन करण्यासाठी ते किती आतुर होते, कशा पद्धतीनं ते वाचनाच्या वेडानं झपाटलेले होते याचा विचार आपण केला पाहिजे. मला मान्य आहे की तुमच्या पिढीमध्ये वाचनाची टूल्स बदललेली आहे, टूल्स बदलली तरी वाचनाचं महत्त्व तसूभरही कमी झालेलं नाही. ते वाचायचा प्रयत्न करा. आणि या चर्चासत्राच्या निमित्तानं तुम्ही त्यांच्या विश्वकोशाची ओळख करून घेतली, माणूस एखादा कसं आपलं व्यक्तिमत्व घडवतो हे पाहायचा प्रयत्न केला तर खूप काही साध्य करता येईल. त्यांनी ज्या ज्या ठिकाणचे वाचन केलेलं आहे त्या त्या ठिकाणामध्ये सत्य शोधायचा प्रयत्न केला, म्हणूनच ते कर्मकांडामध्ये अडकून न राहता किंवा कर्मकांडाला उलट दूर करा असं सांगत ज्ञान यज्ञ पेटवत तो सातत्यानं तेवत ठेवत राहिले. म्हणूनच सोळा खंडाचं फक्त संपादन नव्हे, त्यातल्या नोंदी आहेत आणि त्याचबरोबर इतर कोशांची सुद्धा निर्मिती करू शकले. त्यांनी दिलेल्या भाषणांची संख्या लवटे सरांच्याच मुलाखतीमधून मला वाटतं दोनशे फक्त भाषणं आणि आणखी हजारो भाषणं राहिलेली आहेत. असं खूप उत्तुंग कार्य एक एक व्यक्ती त्याच्या आयुष्यामध्ये काय करू शकते याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपण अशाच पद्धतीनं काहीतरी चांगलं करायचा प्रयत्न विद्यार्थी दशेपासून निर्धार करून जर का सुरू केला तर निश्चित मला वाटतं या सभागृहामध्ये उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यातल्या तीन चार विद्यार्थ्यांनी जरी हा प्रयत्न केला, सर्वांनीच करावा अशी माझी विनंती आहे, तर खऱ्या अर्थानं या चर्चासत्राचं सार्थक झालं असं मला वाटेल. परत एकदा लवटे सरांचे मनपूर्वक आभार आणि अभिनंदन दोन्ही करतो की त्यांनी हे जे साहित्य आणलेलं आहे या साहित्यातलं जमेल तसं वाचत जाणार आहे मी. इतकं सगळं तुमच्या इतकं कार्य असं करता येणं किंवा वाचन करणं हे प्रत्येकाला शक्य होईल अशातला भाग नाही, मात्र ते उपलब्ध करून दिलं याबद्दल मी त्यांचं परत एकदा आभार मानतो. या चर्चासत्रामध्ये मला सहभागी होण्याची संधी दिल्याबद्दलही आभार मानतो आणि थांबतो. नमस्कार.